नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मुंड्याशी निगडीत सर्व समस्यावरील उपाय या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहे. म्हणजेच तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणे, मुंड्याला आकार परफेक्ट न जमणे, मुंडा उंची कशी काढायची, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. जर पहा तुमचा आर्महोल टाईट किंवा लूज झाला तरीसुद्धा तुमचं शोल्डर जे आहे ते उतरू शकतं किंवा मुंड्यामध्ये घोळसुद्धा येऊ शकतो. नाही तर मुंडा परफेक्ट घ्यायला नाही जमला, म्हणजे मुंड्याची उंची जी आहे ती परफेक्ट घ्यायला नाही जमली तरीसुद्धा लूज होऊन तिथे तुमच्या चुन्या वगैरे पडू शकतात. तर त्यासाठी इथे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आकारसुद्धा कसे द्यायचे, जर आपण जो फॉर्म्युला वापरतो त्यानुसार जरी आकार तुमचे नाही जमले तर तुम्ही तिथे कशा पद्धतीने बदल करायचे आहेत आणि तो आकार कसा परफेक्ट घ्यायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेन. कसं होतं, लहान साईज असेल त्यावेळेस आपला आर्महोलसुद्धा म्हणजे मुंड्याची जी उंची आहे ती सुद्धा कमी असते. त्यावेळेस आपण जे फॉर्म्युले वापरतो, थोडक्यात 10 इंचाचा गळा असेल, 8 इंचाचा गळा असेल, तेव्हा आपण इथून जी मुंडा खोली आहे ती 1.25 इंच घेतो. जर ती उंची लहान साईजमध्ये घेतली तरीसुद्धा आकार काय होतो, असा बाहेरून गेल्यासारखा होतो. तर तो होऊ नये यासाठी मुंडा खोली किती घ्यायची, कशा पद्धतीने ती सुद्धा कमी जास्त करायची आहे हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगेन. त्यामुळे तुम्हाला कोणताही ब्लाऊज कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. पहा, तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला मुंड्याविषयी ज्या काही सर्व समस्या असतील त्या तुमच्या दूर होतील. आता इथे मी तुम्हाला सर्वसाधारणपणे समजावून सांगण्यासाठी इथे साईज घेते मी 38. ठीक आहे, 38 साईजमध्ये आता इथे फक्त आपला मुंड्याशी निगडीत आहे, तर मी सर्व मुंड्याविषयी सांगणार आहे. फ्रंट पार्ट इथे बॅक, फक्त बॅकच कटिंग होईल, फ्रंट कटिंग नाही होणार. म्हणजे थोडक्यात आपलं ड्राफ्टिंग हे असणार आहे. तर इथे मी 38 साईज घेते. ठीक आहे, याची उंची असणार आपली 14 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करू, 15 इंचावरती इथे मी उंची घेते. शोल्डर घेऊ आपण इथं 5.5 इंच, इथूनही असंच 5.5 इंचावरती पॉईंट द्यायचा. आता इथे पहा, इथे 5.5 घेतलंय तर इथे सुद्धा 5.5 इंचच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही किंवा कमी सुद्धा करायचं नाही. आणि इथे एक पॉईंट देऊन ही लाईन ओढून घेतली. या लाईनवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा. किती येतो 38चा चौथा भाग? 9.5 इंच.
हे 9.5 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, 32 इंच कंबर आहे. आता इथे सुद्धा जी काही तुमची कंबर असेल त्याचा चौथा भाग करा आणि प्लस त्यामध्ये 1 इंच टक्स आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीनेच तुम्ही इथं सुद्धा घ्यायचं आहे. इथे सुद्धा इथं समजा आता 9.5 प्लस 1.5 इंच किती होतात, 11 इंच. तर डायरेक्ट तुम्ही इथं अर्धा इंच कमी करून 10.5 वरती घ्याल तर तसं चालणार नाही. जी काही तुमची कंबर असेल ती तुम्ही इथं घ्यायची. आता 32 कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी घेऊ, किती झाले 9 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. कधी कधी कंबर कमी असल्यामुळे सुद्धा इथं मार्जिन मग जास्त राहतं किंवा कंबर जास्त असेल तर मार्जिन कमी राहतं, त्यासाठी आपल्याला या पद्धतीने घ्यायचं आहे. आता इथे पहा मुंड्याची उंची कशी ठरवायची. मुंड्याची उंची आता इथं आपण 5.75 इंच घेतली. पहा आपला जो फॉर्म्युला आहे त्यानुसार आपण उंची घेऊ. इथं 5.75 इंच, इथं उंची कमी झालेली आहे तर ती मी जास्त करून घेते. 5.75 इंच इथं मुंडेची आपण उंची घेतली. तर इथून ही जी खोली आहे पहा 1.25 इंच मी इथं घेतली. आकार परफेक्ट जमत नसतील तर या पद्धतीने आकार द्या. इथं घ्यायचं आहे 1 इंच, इथे अर्धा इंच आणि ही जी मुंडा आहे, लाईन आहे मुंडेची उंची आहे, तुम्ही जे काही म्हणाल ते असा सेंटर करायचं. सेंटर करून सरळ यायचं आणि मग या पद्धतीने आकार द्यायचा. ठीक आहे. आता हा आकार आपला एकदम परफेक्ट आला. कसा पहा, असा आतून असा गोल आलेला आहे. तर लहान साईज असेल त्यावेळेस काय होतं, मुंडेची उंची जी आहे ती कमी भरते. आता इथेच मी तुम्हाला थोडासा बदल करून दाखवते. आता 30 साईज आहे समजा, तर इथे असं 5 इंच आलं आपलं, इथे सुद्धा असं 5 इंच आलं. इथेच मी तुम्हाला छोट्या साईजसाठी समजावून सांगतेय. आणि साईज 7.5 आणि हे 1.5, ठीक आहे. हे मार्जिन आपलं लक्षात घ्या. आणि इथून आपण हा मुंडा घेतला, तर इथून मी जेव्हा 1.25 इंच घेईल तेव्हा पहा इथं हा फिटिंगचा पॉईंट आहे, हे 1.25 इंच इथं आलं, इथे आला हा सेंटर, तर काय होतं, हा डायरेक्ट आकार असा होतो. पहा इथे आकार जमतोय का, नाही जमत. तर अशा वेळेस जिथं मी 1.25 इंच घेते तिथे तुम्ही 1 इंच सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. तर मी हे तुम्हाला सेपरेट समजावून सांगते, यामध्ये तुमचं परत कन्फ्युजन होऊन जाईल. ठीक आहे, आता इथं हा मुंड्याचा आकार परफेक्ट आला. तर 1.25 इंच तुम्ही ही जी मुंड्याची खोली मी आता घेतली 1.2, सर्वसाधारणपणे तुम्ही ही 36च्या पुढेच वापरा, म्हणजे काय होईल, आकार असा परफेक्ट येईल. हा कसा आकार आतमध्ये असा आलाय त्या पद्धतीनेच यायला पाहिजे. आता जसं मी दाखवला डायरेक्ट असा पहा, इथून असा असा इथे आलेला फिटिंगच्या पॉईंटला लागलाच जोडला गेलेला होता, तर तो तसा आकार येता कामा नये, कारण मग फुगा येतो. तर इथं मुंड्याच्या आकाराविषयी झालं. ठीक आहे, मुंड्याचा आकार आपला परफेक्ट आला. इथं जर जास्त अंतर झालं तर काय होणार आहे, तुमचा मुंड्यामध्ये हे जे एक्स्ट्रा कपडा राहतो त्याचा घोळ येणार आहे. अजून म्हणजे तुमचा मुंडा लूज झाला तरी सुद्धा तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार आहे. तर इथे अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचं आणि पहा हा मुंडा मोजायचा आहे. आता सर्वसाधारणपणे आपल्याला मुंडा जो आहे तो 16 इंच लागतो 38 साईजमध्ये, पण 16 इंच लागेल असं काही नाही, कमी जास्त सुद्धा असतो. तर इथे पहा माझा मुंडा किती भरला या फिटिंगच्या पॉईंटपर्यंत 8.25 इंच बरोबर हा मुंडा भरलेला आहे. आता तुम्ही इथं जर 2 पॉईंटने मुंडा घेर जो आहे पहा इथे बरोबर 8.25 इंच आलाय. 2 पॉईंट आता फक्त वरती आपला एक्स्ट्रा मुंडा आलेला आहे, तर 2 पॉईंट एक्स्ट्रा आला तरी चालेल, मुंड्यामध्ये काही बदल करू नका. परंतु 8च्या ऐवजी जर 8.5 इंच मुंडा भरला तर तुम्ही मात्र इथे बदल करायचा आहे. मुंड्याची उंची जी आहे ती इथे कमी करून जसे सेम आकार दिलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे. कशी कमी करायची, एक वरती पॉईंट घ्यायचा, परत एक लाईन ओढून घेऊन तुम्ही आकार द्यायचे. ठीक आहे, आणि जर तुम्हाला जास्त हवा असेल, कमी भरला असेल तर इथं मुंड्याची उंची वाढवून परत तुम्ही इथे कशी लाईन ओढायची आणि जसे इथे 1.25 इंच पॉईंट घेऊन आकार दिलेले आहेत त्या पद्धतीने आकार द्यायचे, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ वगैरे येत नाही. तर इथं मुंडा टाईट असला तरी सुद्धा शोल्डर हे इकडे ओढलं जाणार आहे किंवा लूज असला तर इथे लूज पडून मुंडा शोल्डर जे आहे ते पडणार आहे आणि मुंड्यामध्ये घोळ येणार आहे. तर हे सर्व कारणे असतात पहा मुंड्यामध्ये घोळ येण्याची, कशामुळे तुमचा मुंड्यामध्ये घोळ येतोय, टाईट होतोय किंवा तुमचं कशामुळे शोल्डर पडतंय, शोल्डर जास्त घेतल्यामुळे शोल्डर पडतंय की तुमचा मुंडा टाईट झाला किंवा लूज झाला यामुळे शोल्डर पडतंय, हे तुम्हाला समजायला हवं. तर त्यासाठी तुम्ही या पद्धतीने कटिंग करतानाच परफेक्ट मुंडा मोजायचा आहे आणि कटिंग करायचं आहे. ही झाली मोठी साईज पहा. आता तुम्हाला मोठ्या साईजमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. लहान साईजसुद्धा मी तुम्हाला दाखवते कटिंग करून, म्हणजे मुंडा कसा येतो त्यामध्ये तुम्हाला सुद्धा समजेल. 10 इंच गळा आहे, 10.5 इंच घेतलं, इथून 2.5 इंच घ्या. जो काही गळा तुम्हाला ड्रॉ करायचा आहे तो तुम्ही इथून ड्रॉ करू शकता.
इथे टक्स घ्या. पहा, टक्स तुम्ही तुमच्या ह्याने घ्या, तुम्ही कसा घेता, इथून सेंटर काढून घेता की 4.5 इंच इथून घेता, त्यावरती टक्स तुम्ही घेऊ शकता. आता इथे हे तिरकं कट करायचं म्हणजे काय होतं, डीप गळा असल्यामुळे पसरतो इकडे गळा, त्यामुळे हा भाग थोडा खाली जातो आणि हा भाग परत इकडे असा तिरका येतो. तर तो तिरका येऊ नये किंवा जर तुम्ही कटिंग नाही केलं, हा भाग तिरका तसाच ठेवला तर ब्लाऊज घातल्यानंतर हा वरती येतो, सरळ होतो आणि इथे चुन्या पडतात. तर त्या चुन्या पडू नये म्हणून सुद्धा आपल्याला इथे हे कटिंग करायचं आहे, हे अगदी गरजेचं आहे. फक्त अर्धा इंचाने कटिंग करा, जास्त कटिंग करायची तुम्हाला गरज नाही. आता हे तुम्हाला 36च्या पुढे समजलंच असेल, 30 आणि 32 मध्ये तुम्हाला मी इथं सांगते. हा फॉर्म्युला तुम्ही 34 मध्ये सुद्धा वापरू शकता. जर तुमचा आकार तुम्हाला वाटत असेल जास्त बाहेरून जातोय तर तुम्ही त्यावेळेस जसं मी आता इथे सांगते त्याप्रमाणे तुम्ही ते कटिंग करायचं आहे पेपर. इथे मी उंची घेतली, सर्वसाधारणपणे उंची जी काही असेल ती तुम्ही घ्या. इथे मला फक्त मुंडा समजावून सांगायचं आहे. आता 30 साईज आहे तर 5 इंच इथं मी समजा 4.75 इंच घेते, 4.75 इंच शोल्डर घेतलं, इथून सुद्धा मी 4.75 इंच शोल्डर घेतलं. ठीक आहे, समसमानंतर आपण घेतो. आता मात्र इथे आपण 5 इंच मुंडा घेतला, उंची घेतली किती, 5 इंच. पहा, जेव्हा लहान साईज असते त्यावेळेस हा प्रॉब्लेम येतो. इथून घेते मी 7.5, 30चा चौथा भाग आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता हे कमरेचं वगैरे मी तुम्हाला आत्ताच्याच 38च्याच पॅटर्नमध्ये समजावून सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीनेच तुम्ही ते कटिंग करायचे. आता इथे मात्र पहा अर्धा इंच हे आपण घेतो, इथे अर्धा इंच हे डाऊन करणार आणि इथून हे 1.25 इंच आपण घेतलं. तर हा 1.25 इंचाचा पॉईंट कुठे आलाय पहा, म्हणजे आकार गोल जमणारच नाहीये आपल्याला. याच्यावरूनच समजतंय, हा पॉईंट दिल्या दिल्या समजतंय की आपला हा मुंड्याचा आकार कसा येणार आहे. तर हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे, तुम्हाला आकार कसे येत आहेत हे चटकन समजलं सुद्धा पाहिजे. आता इथे पहा, इथे जर मी सरळ आले 0.75 इंच जसं येतो तसं तर पहा आकार जमतच नाहीये. पहा असा मग आकार येतोय, पहा इथे गोल आकार येतोय का, नाही येत. इथे 1.25 इंचाचा पॉईंट आहे. मी जसं 0.75 इंच सरळ येते आधी आणि नंतर आकार देते, ते तर जमतच नाही, परंतु डायरेक्ट सुद्धा आकार दिल्यानंतर पहा असे बाहेरून आकार गेल्यासारखे दिसतात. पहा हा कोपरा जास्त अंतर शिल्लक राहिल्यासारखा दिसतोय. मगाशी 38 साईजमध्ये कसं दिसत होतं, इथं आतमध्ये आल्यासारखा दिसत होता आणि हा आकार जो आहे तो असा आला पाहिजे. पहा या पद्धतीने असा आकार आला पाहिजे, इथं खोलगट आकार आला पाहिजे, तरच तुमचा आकार जो आहे तो परफेक्ट गोल असेल तरच त्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. आता ही लहान साईज आहे तरी अशा प्रकारे हा आकार येतो, तर असा आला तरी सुद्धा मुंड्यामध्ये घोळ येतो. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचंय, 1 इंच घ्या किंवा 1 पॉईंट वरती 1 घ्या.
इथे सेंटर आहे. पहा मी इथून सरळ आले. पहा हा अर्धा इंचाचा आपला पॉईंट आहे. पहा हा सेंटर आहे, इथून 0.75 इंच सरळ आले. पहा लगेच आतल्या आत आकार तयार झाला. किंवा तुम्ही 1 इंच जरी घेतलं तरी अजून थोडासा आतमध्ये हा असा आकार येईल. लहान साईजमध्ये काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तुम्हाला वाटेल हे अंतर खूप कमी होईल, परंतु लहान साईज आहे, मुंड्याची उंची कमी आहे, त्यामुळे आपल्याला इथे हे कमीच करावं लागणार आहे, तरच तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाहीये. पहा या पद्धतीने. आणि इथं घेताना मग तुम्ही अर्धा इंचांवरती एक पॉईंट घेतला तरी चालेल किंवा अर्धा इंच असं घेऊन तुम्ही पुढच्या मुंड्याला आकार दिला तरी चालेल. पहा या पद्धतीने असा. तर मुंड्याविषयी इथं मी सर्व माहिती तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.